स शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. सव्वीस शून्य आग शू अठ्ठा थेट एकोण शून्य तीस सेक शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. एक एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
ओ सुरत्या,
राम राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी.
ओ सुरत्या.
सर्वांनी या लाईव्हवरती पटापट. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी.
एक एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
ऊन पडलं.
हो बोलले. ओ सुरत्या,
अरे कुठपर्यंत आबाळ येतं कोण बाबा हे?
अरे सुरत्या,
हम्म, ले केव्हा आणलं बाबाळानं.
झोपला काय?
दोन शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. आग लाईक श चॅट पर्याय न श कॅ म र श आण थेट दोन शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
ओ सुरत्या, हो असं आहे.
दोन आठ आता पाहत आहेत शून्य लाईक.
सर्वांनी या लाईव्हवरती पटापट लाईक करा लाईव्हला. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो. चला बोलूया, छान छान गप्पा मारूया.
मै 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 हो.
<laughs> ये ये शिवांश.
तीन तेवीस आता पाहत आहेत शून्य लाईक.
पटापट पटापट लाईक करा सर्वांनी लाईव्हला. तेवीस चोवीस लोक आहे शिशीवरती. कमेंट करा छान छान, बोलूया. झाला का सर्वांचा नाश्ता पाणी? सर्वांचं लाईव्ह वरती खूप खूप स्वागत आहे. मनापासून स्वागत करतोय मी माझ्या लाडक्या मित्रांचं. तर कसे आहात सर्व माझे लाडके मित्र? सर्व बरेच असणार आहे आणि खूप सपोर्ट करतात मला माझे मित्र मंडळी, माझी युट्यूब फॅमिली माझ्यावर खूप प्रेम करतात आणि असंच प्रेम असू द्या भावांनो. आणि सर्वांनी प्रेमाखातर एक तरी कमेंट करा आणि लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बोलूया सर्वांसोबत.
चार आठ आता पाहत आहेत शून्य लाईक. आग ला श चॅट पर्याय बटन.
आठ लोक I C C वरती, पण एक लाईक आले नाही भावांनो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. श ल आ आठ आता पाहत आहेत शून्य लाईक.
तर म्हणून म्हणतो सर्वांनी कमेंट करा,
चार आठ आता पाहत आहेत शून्य लाईक.
लवकर लवकर कमेंट करून घ्या. लाईव्ह लाईव्हला लाईक करा. झूठा अपना वादा ऐसा बोलेंगे, तेरे बिना तेरे बिना तेरे नाम हमने किया है.
आग ला श ॲट रामेश थोंब डॅश एक नऊ एस.
रमेश दादा नमस्कार.
लाईक बटन ॲट रामेश थोंब डॅश एक नऊ एस.
<laughs>
लाईक बटन.
धन्यवाद दादा.
ॲट रामेश थोंब डॅश एक नऊ एस. लाईव्ह का बंद झालती हो बटन.
मी थोडा मदत व्हिडिओ अपलोड करत होतो एक.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<coughs> जीवन अपन सारा सनम ओ.
चॅट पर्याय नि श क श आणि थे पाच नऊ आता पाहत आहेत तीन लाईक.
सर्वांनी पटापट पटापट लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो, छान छान कमेंट करा. प्यार बहुत करते हैं तुमसे,
पाच थे आणखी श र क म क श न चॅट ॲट स्पायस नाश्ता झाला बटन सूचीमध्ये आहे आठ आयटम.
इश्क है तो हमारा. हो झालं ना दादा, नाश्ता झाला.
एक ॲट अहलग्रक चार आठ पाच सात नियंत्रक यांनी हॅलो म्हटले बटन.
नमस्कार भाऊ, नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती गोरख दादा.
हे ॲट स्पायस नाश्ता झाला बटन.
हो
ॲट अहलग्रक चार आठ पाच सात नियंत्रक झाला का चहा पाणी बटन.
हो गोरख दादा, झाला चहा पाणी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs>
हे चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
स्पाइस कसे आहात दादा तुम्ही? ताई का दादा चॅनल वरती नवीन असाल कमेंट करा, सबस्क्राईब करा चॅनलला, लाईव्हला लाईक करा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. नि श क म कॅ श आणि थेट स सव्वीस आता पाहत आहेत पाच लाईक.
पटापट पटापट लाईक करा सर्वांनी लाईव्हला. फुल वॉचिंग सोबत लाय लाईव्हला बघा. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
स आठ श रि कॅ श चॅट हे ॲट अहलग्रक चार आठ पाच सात नियंत्रक.
ओढणी ओढ की नाच.
पाऊस झाला का बटन.
हो, पाऊस झाला ना बाबा, पावसानं तर खेव आणला सगळा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आता इथे पडायचे दिवस आहे का? आता तर हिवाळा लागायला पाहिजे होता, आता उलटाच आता ऋतू सुरू होणार आहे. हे जेव्हा आता श्रावण महिना येईल तेव्हा आता हिवाळ्याचे दिवस तिला असं उलट निसर्गाचे चक्र फिरणार आहे. काय यार. <laughs>
ॲट शंकर खवास एक सहा शून्य एक.
शंकर दादा नमस्कार.
चहा झाला का बटन.
हो दादा, झाला झाला.
सक दोन ॲट शंकर खवास एक सहा शून्य एक यांनी हॅलो म्हटले बटन.
कसे आहेत शंकर दादा तुम्ही?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सर्वांनी या लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या भावांनो.
दो at Preeti underscore official dot चौदा नियंत्रक Y T Y T Y T Y T button.
Thank you Preeti दीदी, thank you
तीन at Preeti underscore official dot चौदा नियंत्रक Y T Y T Y T Y T Y T.
thank you thank you
दो at Preeti underscore official dot चौदा नियंत्रक you got this you got this you got this button.
thank you. आपल्या हातात remote control पाहिजे होतं गड्या. जेव्हा पाऊस बंद करायचा असला तर बंद करायचा, आपली मर्जी पाहिजे होती गड्या.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
निसर्गाचं रिमोट सगळं आपल्या हातात पाहिजे होतं. <laughs>
हे ॲट रुबाई चौधरी डॅश डब्ल्यू पाच जी यांनी हॅलो म्हटले बटन.
नमस्ते नमस्ते चौधरी साहब.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हे at Preeti underscore official dot चौदा नियंत्रक face fuchsia flower shape face fuchsia flower shape face fuchsia flower shape button.
<laughs> Thank you thank you. हो गोरख दादा, प्रीतीताई, सर्व युट्यूब फॅमिलीना विनंती आहे की आपण एक सर्व मिळून एक रिमोट रिमोट तयार करू.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सगळा निसर्गाचा कंट्रोल आपल्याच हातात.
हे ॲट अहलग्रक चार आठ पाच सात नियंत्रक आम्हाला भरपूर झाला बो बटन.
हो ना, पाऊस लय खेळू आणला ना.
सक्रिय करण्यासाठी दो at Preeti underscore official dot चौदा नियंत्रक glasses purple yellow diamond glasses purple yellow diamond glasses.
Thank you. चष्मा पाठवला बाबा मला.
हे ॲट शंकर खवास एक सहा शून्य एक लाईक सब केले चॅनलला अगोदरच बटन.
ते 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 हो हो शंकर दादा, तुम्ही माहिती आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
शंकर दादा, निसर्गाचं रिमोट कंट्रोल आपल्या हातात घ्यायचं.
तीन at Preeti underscore official dot चौदा नियंत्रक hand green crystal ball hand green crystal ball hand green crystal ball button.
Thank you thank you supporting comment केल्याबद्दल. सगळ्या निसर्गाचं Remote control आपल्याच हातात पाहिजे होतं.
सक्रिय हे at Preeti underscore official dot चौदा नियंत्रक body blue raised arms body blue raised arms body blue raised arms button.
Thank you thank you.
हे At Preeti underscore official dot चौदा नियंत्रक. Hands yellow heart red.
Thank you, thank you प्रीतीताई.
Hands yellow heart red.
अरे काही काही लोक काय करू प्रीतीताई, अं, शास्त्रज्ञान असा शोध काढला.
Hands yellow heart red. Button. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आता लोक ग्रहावर शोध लावू राहिले की घर भेट घर बांधायला जागा आहे का नाही.
हे at Preeti underscore official dot चौदा नियंत्रक. Good vibes, good vibes, good vibes button.
<chuckles> मग मग सगळं लोक ग्रहावर घर बांधायला लागले तर दुकान कसे टाकतील बो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हे at Preeti underscore official dot चौदा नियंत्रक. Face pink drinking tea face pink.
Thank you, thank you,
हे at Preeti underscore official dot चौदा नियंत्रक. Location yellow tail bars. Location yellow tail bars.
thank you. मी Sherwani आणणार आहे उद्या.
Location yellow tail bars button.
sherwani मलाच.
हे at Preeti underscore official dot चौदा नियंत्रक. Hand green crystal ball.
Thank you, thank you.
Hand green हे at Preeti underscore official dot चौदा नियंत्रक. हा दादा face blue smiling face blue smiling button.
<chuckles> आपण आहे ना एक remote Remote control तयार करायचा, सगळा निसर्ग आपल्या हातात.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हे at Preeti underscore official dot चौदा नियंत्रक. दादाला सपोर्ट करा पर्सन टर्क्वाइज वेविंग बटन.
दादाला सपोर्ट करा आपल्या प्रीतीताई म्हणतात.
हे at Preeti underscore official dot चौदा नियंत्रक.
शंकर भाऊ लागा मग तयारीला.
फेस ब्लू स्माइलिंग बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सर्वात प्रथम आपण आभाळावर प्रयत्न करून, ढगावर प्रयत्न करून पाहू आणि सूर्यावर.
हे चॅट पर्याय ने श कॅ म कॅ श आ स थ अ शून्य आता पाहत आहेत आठ लाईक.
धन्यवाद.
अकरा मिनिट शून्य आता अ थेट स आ श कॅ म कॅम श चॅट पर बॉटम चॅट फी बॉट चॅट निवडले आहे निवडलं यूट्यूब चॅट पर्याय श लाय हे at Preeti underscore official dot चौदा नियंत्रक.
हे शिकली गड्या तू बोलणं.
फेस ब्लू स्माइलिंग हे लाईव्ह चॅटवर श at Preeti underscore official dot चौदा नियंत्रक.
Thank you so.
तुम्ही खूप हुशार आहात दादा, तुम्ही करू शकता बटन.
तू पण तुला पण सहाय्य लागेल ना मला प्रेझेंटेशन करण्यासाठी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
पूर्ण टीम तयार करावा लागेल ना, मी एकटा कसं करू? सोल्युशन द्यायला तुम्ही तर पाहिजेत ना.
हे at Preeti underscore official dot चौदा नियंत्रक. मागे कोण आहे फेस ब्लू स्माइलिंग बटन.
ते लहान लहान पोर आहे.
हे चॅट ने श कॅ म कॅ र श आ थेट अ एक आता पाहत आहेत आठ लाईक अ थेट स
काका ते नक्कीच असत असेल बा आपल्याला दोघाला.
आ श कॅ म कॅ श न च हे at Preeti underscore official dot चौदा नियंत्रक.
<chuckles>
ऑक ओ के के बटन.
हो ना. एखादा तू नववी दहावीत प्रोजेक्ट तयार करायला पाहिजे होता गड्या प्रीतीताई तू, की आ, निसर्गाला कंट्रोल रिमोट कंट्रोल करण्याचं असा प्रोजेक्ट तयार करायला पाहिजे होता तो.
हे at Preeti underscore official dot चौदा नियंत्रक. Face blue smiling face blue smiling.
Thank you.
At Ajay Kute dash J आठ एफ.
Ajay भाऊ नमस्कार.
हाय भावा बटन.
नमस्कार नमस्कार. अरे बाजूला बाजूला.
सक्रिय करण्यासाठी ॲट हे at Preeti underscore official dot चौदा नियंत्रक. हो ना दादा बरोबर A H E face blue हे चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
हम्म. मी जैन विद्यालयामध्ये होतो ना, तर पोरं वेगवेगळे प्रे म्हणजे प्रयोग करायचे, विज्ञान प्रयोग होता तेव्हा
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
त्याला ना दूध न्यायला त्या पोराले.
नववी दहावीला.
नि कॅ कॅ आ थेट बारा मिनिट दोन आता पाहत आहेत आठ लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला. ए मा पोरं आहे ना वेगवेगळे प्रोजेक्ट तयार करायचे आणि लय भारी होतं त्या काळामध्ये.
तेरा मिनिटे सोळा सेक दोन आता पाहत आहेत आठ लाईक.
म्हणजे जैन विद्यालयामध्ये होतो जालन्याला. इतकं भारी माहोल आहे तिथला. गो गोशाला पण आहे त्याच राऊंडमध्ये, गोशाला पण होती. म्हणजे एकाच ग्राउंडमध्ये चार चार शाळा होत्या आमच्या. अ, जैन विद्यालय, Guru Ganesh blind school Jalna primary आणि गोशाला अनेक सराव संघ. तिथं कधी गेलं तर अनलिमिटेड जेवण.
ते थेट स आठ कॅ म कॅ श न च हे at Preeti underscore official dot चौदा नियंत्रक. तुम्ही कॅशे पेपर लिहिले दादा बटन.
अगं बाई, समजा आता मी पेपर लिवायचा ना, तुझ्यासारखं एक रायटर असतं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तू समजा अ, म्हणजे अ, ते म्हणते ना, क्वेश्चन म्हणजे क्वेश्चन वाचून दाखवायचा, त्याचा आन्सर आम्ही द्यायचा, असं होतं ते. प्रश्न तुम्ही वाचून दाखवायचे, उत्तर आम्ही सांगायचं, ते उत्तर तुम्ही लिहायचं, असं होतं ते.
हे चॅट शेअर कॅ म री कॅ श न chat at M R dot Abhijit dash O आठ के. दिलीप भाऊ लाडू खायला घाला लवकर बटन सूचीमध्ये आहे अडतीस आयटम.
अ, हो ना भाऊ, काय भाऊ, आता होईलच ना अभिजित भाऊ.
ॲट हे at Preeti underscore official dot चौदा नियंत्रक. हो का बटन.
हो ना.
हे चॅट पर्याय नि श क म क श आ स थेट चौदा मिनिट तीन आता पाहत आहेत नऊ लाईक.
अ,
चौ थेट स आठ कॅ म कॅ श न च हे at Preeti underscore official dot चौदा नियंत्रक. तुम्ही स्टडी काशी केली बटन.
अगं स- ते ना ब्रेल लिपीचं आहे ना, म, अ, पहिली ते अ, आठवी ब्रेल लिपीमधून स्टडी केली.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मग हा पहिली ते दहावी. हा, आणि ऑडिओ कॅसेट सुद्धा होतात आम्हाला.
हे at M R dot Abhijit dash O आठ के. प्रीतीताई नमस्कार बटन.
प्रीतीताई नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अभिजित भाऊ म्हणतात. अरे ते
ॲट हे at Preeti underscore official dot चौदा नियंत्रक. नमस्कार दादा बटन.
नमस्कार दादा, प्रीतीताई म्हणते.
सक्रिय हे चॅट नि श कॅ म कॅ श आ स थे पंधरा मिनिट दोन आता पाहत आहेत नऊ लाईक.
एक अ, मी प्रयोग असा करणार आहे, तो म्हणजे मी एक कॅमेरा ऑर्डर केलता बा, तो पण लहान पोरायचा होता राव, व्हिडिओ शूटिंगला.
पन थेट आणि श रि कॅ म कॅ श नि.
हम्म.
चॅट हे at Preeti underscore official dot चौदा नियंत्रक.
नाही घेतला नाही मा.
खूप छान दादा बटन.
हो ना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मी घेतला पण नाही मा, तो लहान पोरायचा होता.
हे चॅट श कॅ म कॅ र श आ स थेट सोळा मिनिटे पंधरा से तीन आता पाहत आहेत नऊ लाईक.
सर्वांनी या लाईव्ह वरती पटापट चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर.
झाल्या पायऱ्या वट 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 वट.
अगं मा होणार जातो ते गाऱ्यामुळे चिखल आहे ना पूर्ण पावसाचं.
सोळा मिनिटे बत्तीस सेकंद. एक आता पाहत आहेत नऊ लाईक. स थेट स आ श र कॅ म कॅ श न च हे at Preeti underscore official dot चौदा नियंत्रक. दादा असा कधी कसा पाऊस येतो बटन.
हो ना, कधी पण पाऊस येतो ना रे तो.
हे at Preeti underscore official dot चौदा नियंत्रक. शेवटपर्यंत मिच तुमच्या लाईव्हला दादा. Face blue smiling button.
Okay okay. <laughs> अग
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मला एक मी ते ना मी काय म्हणतोय, अरे यार मोठं डोकं पण असं चालत नाही रे. मावशीन ते पण खूप हसत असेल म्हटलं आपण असं बोल राहिलो तर निसर्गाचं रिमोट कंट्रोल आपल्या हातात पाहिजे होतं. <laughs> तू खूप लक्की असणार आहे गाड्या.
हे at Preeti underscore official dot चौदा नियंत्रक. हू फेस ब्लू स्माइलिंग बटन.
<laughs> खरंच ना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तू तू लय लक्की राहणार आहे.
हे चॅट प न श कॅ म कॅ र श आ स थेट अठरा मिनिट दोन आता पाहत आहेत नऊ लाईक. अठरा थेट स आ श र कॅ म कॅ श न च हे at Preeti underscore official dot चौदा नियंत्रक. मी लकी का बटन.
हो. <laughs>
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हे ॲट जयकुमार मुटकुले सहा आठ दोन सात यांनी हॅलो म्हटले बटन.
सोलापूरकर साहेब नमस्कार. नमस्कार नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
जयकुमार भाऊ पण लक्कीच आहे.
चॅट पर्याय नि श कॅ म कॅ र श आ स थेट अठरा दोन आता पाहत आहेत नऊ लाईक. अठरा दोन आता पाहत आहेत नऊ लाईक.
तुझ्यासारखं लक्की कोणीच नाही राहणार प्रीती दीदी, खरंच.
आवाज.
एकोणीस दोन आता पाहत आहेत नऊ लाईक. एकोणीस मिनिटे अकरा सेकंद थेट एकोणीस मिनिटे तेरा सेकंद दोन आता पाहत आहेत नऊ लाईक. एकोणीस मिनिटे अठरा थेट स आ श कॅ म कॅ श निर्माण chat bot chat filter bot chat निवड रद्द केली आहे. टॉप मेसेज संभा यूट्यूब चॅट पर्याय श ल ॲट हे ॲट जयकुमार मुटकुले सहा आठ दोन सात यांनी हॅलो ला श चॅट प श कॅ म कॅ श आणि स थेट दोन आता पाहत आहेत दहा लाईक. एकोणीस थेट आणि श कॅ कॅ श न च श त लाईव्ह चॅटवर स्वागत आहे. तुमच्या गोपनीयतेचे संरक्षण करण्याचे लक्षात ठेवा आणि आमच्या समुदाय मार्गदर्शक तत्त्वेचे पालन करा.
पद्मभूषण विभूषित अवॉर्ड पुरस्कार.
अधिक जाणून घ्या. श चॅट ने श कॅ म कॅ श आ थेट चार आता पहा आघ चार आता पाहत आहेत दहा लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर, कमेंट करा छान छान. पद्मासन मध्ये बसलो रे बाबा मी. ये ना काय होतं खाली असं टाचे असते तर त्याला ना असं फडचीच कोणा कधी म्हटला ना तर अशी रक्त रक्त घटून घटून जातं त्याचं.
वीस चार आता पाहत आहेत अकरा लाईक. We थेट स आ श रि कॅ म कॅ श ने श त लाईव्ह ॲट हे ॲट जयकुमार मुटकुले सहा आठ दोन सात यांनी हॅलो म्हटले बटन.
Thank you like केल्याबद्दल. पटापट पटापट लाईक करून घ्या, चॅनलला पण सबस्क्राईब करा भावांनो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. लाईव्ह श चॅट प ने श कॅ म कॅ रि श आणि स थेट एक तीन आता पाहत आहेत अकरा लाईक.
चांद सितारे, अरे यार. हम्म.
एक तीन आता पाहत आहेत अकरा लाईक. एकवीस मिनिटे एकोणीस सेकंद चार आता पाहत आहेत अकरा लाईक.
पटापट पटापट लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा बाब्या हो.
हे ॲट जे ला श चॅट प न श कॅ म कॅ श आणि स थेट एकवीस मिनिटे अठ्ठेचाळीस दोन आता पाहत आहेत अकरा लाईक. बावीस मिनिटे एक सेकंद दोन आता पाहत आहेत अकरा लाईक.
बावीस मिनिटे पंधरा सेकंद. दोन आता पाहत आहेत अकरा लाईक. तीन आता पाहत आहेत अकरा लाईक. बा थेट स आणि श क श न च श ला ॲट जे कुमार ला श चॅट न श क क री श आणि स थेट बावीस मिनिटे त्रेचाळीस सेकंद. तीन आता पाहत आहेत अकरा लाईक.
लोक सुरुवातीला खूप कमेंट करतात, नंतर नंतर गायब होऊन जातात. प्रीती दिदी आहे शिशीवरती बाबा.
तेवीस मिनिटे दोन सेकंद. एक आता पाहत आहेत अकरा लाईक. तेवीस मिनिटे आठ सेकंद. दोन आता पाहत आहेत अकरा लाईक. ते दोन आता पाहत आहेत अकरा लाईक. ते थेट आ श क म क श न च श लाईव्ह चॅट ॲट जे हे ॲट ला श चॅट पर्याय बॉट चॅट फी बॉट निवडले आहे टॉप मिस निवड रद्द. यूट्यूब चॅट पर्याय बटन सूची लाईव्ह ॲट हे ॲट जे ला श चॅट श क म क री श आ स थेट तेवीस मिनिटे एकोणपन्नास से दोन आता पाहत आहेत अकरा लाईक.
हो. <clears throat>
चो दोन आता पाहत आहेत अकरा लाईक. चोवीस मिनिटे पाच सेकंद. थेट चोवीस मिनिटे सात सेकंद. दोन आता पाहत आहेत अकरा लाईक.
नाही, दप्तर कुठं चालवलं शाळेतलं?
चोवीस मिनिटे बावीस सेकंद. एक आता पाहत आहेत अकरा लाईक. चोवीस मिनिटे तीस सेकंद. एक आता पाहत आहेत अकरा लाईक. चोवीस मिनिटे सदतीस सेकंद. शून्य आता पाहत आहेत अकरा लाईक. चो थेट चोवीस मिनिटे बेचाळीस सेकंद. शून्य आता पाहत आहेत अकरा लाईक. चोवीस मिनिटे एकावन्न सेकंद. रा शून्य आठ चोवीस मिनिटे छप्पन्न सेक शून्य चोवीस मिनिटे अठ्ठावन्न शून्य पंचवीस मिनिटे एक सेकंद. शून्य आता पाहत आहेत अकरा लाईक.
बाय बाय सर्वांना.
पंच शून्य आता पाहत आहेत अकरा लाईक.
नाही, बाय बाय नाही.
पंचवीस मिनिटे अठरा सेकंद. शून्य आता पाहत आहेत अकरा लाईक. प थेट समा तुम्ही ठीक आहे. यूट्यूब हे.